पातळ बनवलेली आहे, कारण पातळ आमच्या घरातल्यांना सगळ्यांना पातळच भाजी आवडते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर मी दुकानामध्ये गेले होते, आता दुकानातून आले. आता बनवायचे आपल्याला स्वयंपाक, तर नक्कीच दाखवते तुम्हाला मी आज काय बनवणार आहे. तर घेऊ आता आपण पटकन स्वयंपाक करून. नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मी आता घेते भाकरी करून. हे बघा इथं पीठ मळायला लागली मी भाकरीचं. तर घेते पटापटा भाकरी करून, भाजी बनवायची आहे. आज भाजी बनवणार आहे अंडा कडी. लवकर लवकर सांगा कोणाकोणाला आवडते अंडा कडी. जेवण जेवण झाले का नाही कोणाचे? घेऊ आता भाकरी करून लवकर. बघा मी भाकरी कशी बनवते. कॅमेरामॅन इकडे फोकस करा. हा, ही पहिली भाकर आहे आपली. झाली आपली भाकर. आपण टाकू आता हिला तव्यावर. तवा मी ठेवलेला आहे गॅसवर, हे बघा इकडं, कारण तवा गरम व्हायला थोडा टाइम लागतो, त्यासाठी मी तवा ऑलरेडी ठेवलेला आहे गॅसवर. तर घेऊ आता आपण भाकर टाकून. आपली भाकर तव्यावर टाकून झालेली आहे. तर करू आता आपण भाकर पलटी. नाही बघा, तर घेऊ आपण सगळ्या अशा पटापट भाकरी करून. तर नक्कीच तुम्हाला दाखवते मी भाजी बनवताना. तर बघा आपल्या इकडं भात शिजतोय आणि इकडं भाकरी भाकरी पण झालेल्या आहेत. हे इकडं भाकरी, आणि मी भातामध्ये पण काय टाकलंय मी तुम्हाला नक्कीच दाखवते. हे बघा भातामध्ये मी टाकलेली आहेत अंडी. तर अंडे पण शिजून झालेले आहेत. आज आपण बनवणार आहोत अंडा कडी. त्यासाठी म्हणलं उगाच डबल डबल नको आपल्याला कुटाणा, त्यासाठी मी भातामध्ये अंडे टाकलेले आहेत. अंडे पण आपले शिजून झालेत. तर घेऊ आपण आता पटकन भाजी बनवून. तर भाजीसाठी मी काय काय सामान टाकणार आहे हे पण तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर घेऊ आपण आता अंडे काढून सगळे. हे बघा आपण अंडे काढून घेतलेले आहेत. इथं मी चारच अंडे टाकले होते शिजायला, कारण दादू आणि प्रज्ञा अंड्याची भाजी काही खात नाहीत, त्यासाठी मी त्यांच्यासाठी नाही टाकले. चारच अंडे टाकले, त्यांना दुसरं काहीतरी बनवायचे मला. तर इकडं आपली भाकर शिजते, शेकते. तर तुम्हाला दाखवणार आहे मी अंड्यामध्ये मी काय काय टाकणार आहे. तर बघू शकताय मी अंड्यामध्ये काय काय टाकणार आहे. खोबरं टाकणार आहे, कोथिंबीर टाकणार आहे, लसूण टाकणार आहे आणि चण्याची डाळ पण टाकणार आहे. नक्कीच तुम्हाला सगळं दाखवते भाजताना.
तर बघू शकताय तुम्ही बहिणींनो, मी अंडा कडी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं सगळं सामान घेतलेलं आहे. तर हे बघा, खोबरं, कांदा, लसूण, ही इथं चण्याची डाळ थोडीच घेतलेली आहे मी, आणि ही कोथिंबीर. तर मी अगोदर टाकणार आहे कांदा भाजायला. घेऊ पटकन कांदा भाजून आपण. कांदा मी जास्त नाही, एकच यूज केलेला आहे इथं, कारण मला थोडीच भाजी बनवायची, त्यासाठी मी एकच कांदा घेतलाय. कांदा असा खूप मस्त छान लाल भाजून घ्यायचा. तर बघू शकताय मी इथं तेल पण टाकलेलं आहे कांद्यामध्ये, म्हणजे कांदा छान असा भाजून निघेल तेलामध्ये. आपल्याला असं सगळंच भाजून घ्यायचं आहे, खोबरं आणि चण्याची डाळ. तर बहिणींनो भावांनो, हे बघा मी अंडा कडी करण्यासाठी इथं सगळं भाजून घेतलेलं आहे. चण्याची डाळ आहे, कांदा आहे, खोबरं आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण आहे. तर मी सगळं आता मिक्सरमधून ग्राइंड करून पटकन घेणार आहे. आपला व्हिडिओ मोठा तर घेते मी हे सगळं पटकन मिक्सरमध्ये ग्राइंड करून. सुकी नाही, पातळ बनवलेली आहे, कारण पातळ आमच्या घरातल्यांना सगळ्यांना पातळच भाजी आवडते. आपण पटकन भाजी बनवून गॅस चालू केला, कढई ठेवलेली आहे. हे बघा इथं आपण मसाला काढलेला आहे मिक्सरमधून आणि कढई ठेवलेली आहे. तेल आलंय. तर बघा आपलं तेल पण तापलेलं आहे. आता मी टाकणार आहे बघा हा मसाला त्याच्यामध्ये. हे लाल हे लाल मसाला आहे आणि हे अंडा मसाला आहे, हे आपण ह्याच्यात टाकणार आहे. आणि लगेच मिक्सरमधून ग्राइंड केलेला पण ह्याच्यात टाकणार आहे मी. बघा खूप छान लाल झाला. आता हे टाकून घेऊ. तर बघू शकताय मी सगळा मसाला टाकलेला आहे तेलामध्ये. आता छान असा फ्राय करून घेऊया. तर बघू शकताय आपला मसाला खूप छान असा फ्राय झालेला आहे. घेऊ आता आपण त्याच्यामध्ये अंडे टाकून. घेतले आपण अंडे टाकून. आता बघू आपण भाजी झाल्यावर. तर बघा युट्यूब फॅमिली, आपला अंडा कढी झालेली आहे. बघा बघू शकताय. कमेंट करून सांगा नक्कीच अंडा कढी कशी आहे. आणि मी सुकी नाही पा तर बाय युट्यूब फॅमिली, आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन कोणी आपल्या चॅनलला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.